रीडिंग चूक झाली असेल ते बिल दुरुस्त करून प्रॉपर रिडिंगचं बिल करणे ही माझी सेकंड प्रायोरिटी असेल.
एक गंभीर मामला है कि सब स्टेशन के लिए जो ज़मीन आपको चाहिए, उन ज़मीनों पर कई बार बिल्डरों ने अपनी अपनी इमारतें बना दी हैं। इसकी शिकायत ईडी तक गई है, तो ऐसे मामलों पर क्या कहेंगे जहां पर स्थानांतरित नहीं हो रही है आपको जगह, जिसकी वजह से आप सब स्टेशन नहीं बना पा रहे हैं, यहाँ पर यहाँ पर बड़ी उपलब्धि नहीं
नहीं नहीं, सुनो सुनो, अभी जो मनवेल पाड़ा का जो हमारा स्विचिंग नया अभी प्रपोजल बनाया है, एक स्कीम के अंदर हमने उसका D P R detail project report मैंने भेजा है. तो जैसा वो कोई स्कीम में अभी हमारा हेड ऑफिस लेवल पे वो स्कीम मंजूर हो जाएंगी, लेकिन जब तक मेरा ये काम है कि वो जो स्विचिंग
जमीन
नहीं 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 सर सर
वही बात वही वही बात कर रहा हूँ मैं, उसी के लिए मुझे जगह अभी सर्च करना है, तो उसके लिए मैं अभी
सर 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 जगा जागा शोधण्याची वेळ काय येते?
जो ऑलरेडी आरक्षित हैं.
मुळात जेव्हा लेआउट होतात तेव्हा महावितरणने त्या जागा बिल्डरकडून एखाद्या लेआउटसाठी किती सबस्टेशन लागणार?
नाही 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 सब ऐका ऐका, हा सबस्टेशन जो आहे ना, जेव्हा एखादी जागा देतो आपण त्या नियमाप्रमाणे जो त्याचा त्या बिल्डरचा जेवढा लोड असतो त्या कॅल्क्युलेशनप्रमाणे जो माझा एक जागा असतो तो आम्ही घेतो.
हां,
हा स्विच हा सबस्टेशन जो आहे ना हा मोठा म्हणजे आपला मनवेलपाडामध्ये बसेल, तिथून पूर्ण एरियाला लाईन जाणार आहे, तो सबस्टेशन वेगळा.
घेता का? हां, आपण मनवेलपाड्याचं नाही, आपण स्पेसिफिक मनवेलपाडा नाही म्हणत आहे, संपूर्ण वसई विरार शहरामध्ये ज्या पद्धतीने विकास चाललाय.
बाकीचं मी नाही सांगू शकत. माझा विरार पूर्वचा भाग माझ्याकडे आहे, तर माझ्या भागा माझ्या भागा
नाही, काय होतं, बिल्डरने जागा हस्तांतरित केल्या नाही आहेत, त्याच्यामुळे ईडीमध्ये तक्रारी केलेल्या आहेत आणि आता तुम्ही म्हणताय की आम्हाला जागा शोधाव्या लागतात.
नाही तो
मुळात महावितरणची चुकी आहे का इथे?
ऐका ऐका सबस्टेशन मी बाकी बाकीच्या भागातलं मला माहिती नाही, विरार पूर्वेचं माझ्याकडचं काही असं मॅटर नाही आहे.
हम्म
फक्त आता नवीन मला जी स्विचिंग मी प्रपोज करतोय त्यावरती मला आता नवीन जागेची आवश्यकता आहे, तर मी महापालिकेला मी त्याचा पत्रव्यवहार करतोय.
हम्म महावितरण जेव्हा तुम्ही महापालिकेकडे जागांसाठी अ, तेव्हा कोऑपरेशन होतं महापालिकेकडून तुम्हाला?
हो, आता आम्ही पत्र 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 लिहिलेलं आहे आमच्या
पण कर काय सर, काय होतंय, हा मुद्दा सातत्याने वर्षानुवर्ष येत राहतो.
नाही नाही तो अधिक ऐका, जागेचा जो मुद्दा आहे तर आमचे अधीक्षक अभियंता जे आहेत ना, आमचे जिल्ह्याचे प्रमुख असतात, त्यांच्या सहीचं त्यांच्या सहीचं पत्र मी आयुक्त साहेबांना देणार आहे आणि मग माझ्या लेवलला पण मी पाठपुरावा करणार आहे.
मागच्या वर्षी देखील ऐका ना, हा हा सर, तुम्ही प्रयत्न करता, आम्ही तुमच्या प्रयत्नांना डिनाय नाही करत, पण मागच्या वर्षी बहुजन विकास आघाडीने याच महिन्यामध्ये तुमच्या अ, विभागीय कार्यालयाला भेट दिलेली, तेव्हा देखील आपल्याला अशाच पद्धतीने उत्तरं दिली जातात. सो तुम्ही म्हणता की प्रयत्न करता, मला काय म्हणायचं की एखाद वर्ष तरी तुमचे प्रयत्न पूर्ण होणार आहेत का नाही?
नाही, जागेचा विषय आम्ही अधीक्षक अभियंता साहेबांना आयुक्त साहेबांना पत्र लिहिलेलं आहे, तर आम्ही पर्सनली फॉलोअप करून तो जागा एकदा ताब्यात आला की मला ते सबस्टेशन माझ्या स्कीममध्ये मंजूर केल्यानंतर ते कामं चालू होणार ना तिकडे.
हं. किती वेळ जाईल, तुम्हाला काय वाटतं? कुठे अडचण? आता तुमच्या पण अडचणी असू शकतात, अ, व्यापक मुद्दा आहे, तर तुम्हाला कुठे अडचणी येतात? नुसतं लोक बोलत असतात.
माझ्या माझ्या लेवलचं जे काम आहे, जागा सर्च करणे, त्याचा पाठपुरावा करणे, ते मी करणार, परंतु त्याची मंजुरी हा वरिष्ठ लेवलचा भाग आहे, तिथे पण माझ्या मी अधिकाऱ्यांना पाठपुरावा करून तो लवकरात लवकर मंजूर करण्याचा बघेल.
हं. हा. हं. तुमच्या डिपार्टमेंटमध्ये कोणतं अडी येतात का एकमेकाला, कुठे अडवणूक?
नाही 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 काही नाही. आमचे सगळे आमचे अधिकारी आम्ही जो प्रस्ताव पाठवतो त्याला ते पॉझिटिव्हली त्याला रेकमेंड करतात आणि आपल्याला कशी एखादी स्कीम एखाद्या एक एखाद्या स्कीममध्ये मला बेनिफिट मिळेल, पूर्ण अधिकारी आम्हाला सहकार्य करतात.